आजचं भव्य दिव्य आदत एक बैल मैदान संपन्न झाले यतगावचं आणि पुन्हा एकदा बैलगाडीतला देव गुलालात आहे आणि आनंद खूप जास्त आहे फौजी.
हो.
काय सांगाल, आज कपाळाला गुलाल आहे तुमच्या,
आणि आज बऱ्याच गॅप दिवसानंतर एक नंबर केला, त्याच्यामुळे खूप आनंद आहे.
काय काय सांगाल, कसं होतं सकाळपासून मैदान?
कारण सकाळपासून बैल आल्याला बघितलं तेव्हाच फ्रेश होता. सकाळीच वाटत होतं काहीतरी करेल आज, गुलाल तर शंभर टक्के होईल असा विश्वास होता आणि त्याच्यात एक नंबर झालाय, खूप आनंद आहे.
अं, तुमचा मगाशी मी आनंद बघितला, त्यासोबत चालत गेला,
हो, कारण आज पोरं कमी आलेत, तीन दोघं तिघच आहेत, त्याच्यामुळे पुढं पण दगड आहेत, त्याच्यामुळे पुढे काळजी घ्यायला पाहिजे. आताच तर आजारात उठलाय तो.
पुढे तुम्हीच पकडलं, तुम्हीच होता पुढे पकडण्यासाठी.
हो, अजून एक छोटा पोरगा होता ना आणि मी होतो.
किती दिवसांनी गुलाल झाला हो? कारण ह्या गुलालची अपेक्षा सगळ्यांना होती
गुलाल आता गॅपला गॅपवरून आता जवळजवळ वीस दिवस गॅपवर होता. त्याच्यानंतर एक नंबर तर नव्हता झाला, पण उन्नीस बीस व्हायचं कुठंतरी, कारण त्याचा थोडासा प्रॉब्लेम होता म्हणून होत होता.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे
आणि त्याच्यावर कधीच डाऊट नाही ना, इथून पुढे पण कधी डाऊट नसेल.
कारण पाठीमागचा दोन तीन महिन्याचा काळ बघितला तर कायम सीमेला गाडी कडेला असायची. आज काय
हे वर्ष पण हे वर्ष पण कडेने सुरू झालेलं. आज चांगला नशीब होता, मधून गाडी होती आणि विश्वास होता एक नंबर करेल.
अ, आज महत्वाचं बाक्यासोबत पळाला आदत गोकुळ, त्याबद्दल काय सांगाल?
हो, नाही कारण चांगली साथ दिली.
कारण एवढ्या मोठ्या त्याच्यासोबत अ, पळायचं एवढ्या स्पीडला,
नाही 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 एवढं सोपं काम नाही. वासुरानं चांगली साथ दिली म्हणूनच एक नंबर झालाय. कारण जोडी दोन जोड्या जवळ शेजारचा बैल पळतो त्यावेळेस एक नंबर होत असते, त्याला पण त्याचं क्रेडिट जाते.
सकाळी मैदानात आलं तेव्हा काय अपेक्षा होती? कारण अनेक जणांना माहित नव्हतं की,
ज्या ज्या वेळेस मैदानात येईल तेव्हा मला तर गुलाल त्याच्याकडून तीच अपेक्षा की गुलाल व्हावा, एक नंबरची कसली अपेक्षा नाही. कारण त्यांना एवढा इतिहास घडवून ठेवलाय की त्यांना इच्छा अपेक्षा सगळ्या पूर्ण केल्या. कसली इच्छा अपेक्षा नाही, तो गुलालात असला आपल्याला पळताना बघायला भेटला, खूप आनंद आहे.
कारण त्याचा फॅन बेस असा आहे की बाबा अनेक कमिटी यायचे की बाबा तोच मैदानात नाही,
अहो, आम्ही सकाळी मैदानात आलो की लोक विचारतात आज येणार आहे का बकासूर, आज येणार आहे का बकासूर, कारण माणसांचं तेवढं प्रेम आहे त्याच्यावर.
कारण अनेक जणांचे कमेंट असायचे की आम्ही मैदान बघत नाही, डॉन मैदानात नाही.
हो हो बरोबर आहे.
आणि आज अनेक जण कुणाला माहित नव्हतं की आज आहे म्हणून, आणि अचानक गाडी गटाला दिसले पळताना.
<laughs>
काय सांगाल,
आम्हाला माहित होतं येणार आहे, पण नको म्हणले सांगायला कोणाला, आल्यानंतरच दिसेल सगळे.
फॅनचा काय आनंद होता? कारण अनेक जण फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पुढे पळत होते.
लय लय आता बघितलं की तुम्ही आता गुलाल झाल्यानंतर बैल आम्ही खाली घेऊन गेलो, त्या टायमिंगला लेडीज म्हणा सगळे लोक फोटोसाठी खूप आले आणि सगळ्यांनाच आनंद झाला, कारण गॅपवर होता आणि गुलाल नव्हता झाला मागच्या चार, ज्यावेळेस त्याच्या पोटातून दगड आणि तार निघाली ना, त्याच्या आधी पण तीन चार मैदान अशीच गेली, माणसांना वाटलं काय थोडा डाऊट येत होता, पण तो डाऊट लगेच क्लिअर करतो माणसांचा आणि लगेच त्याचं उत्तर देतो लोकांना.
असं कुठे ते त्याच्या तब्येत नीट नव्हती, त्यामुळे कुठे ते माणसांना वाटायचे स्पीड कमी झाले. पण
अहो, शेवटी तो पण एक प्राणी आहे, माहित आहे का? तो कमीत कमी चार वर्ष कंटिन्यू पळतो आणि एक नंबर मध्ये पळतो. हे काय सोपं काम नाही.
अं, जेव्हा तो व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आला काय वाटत होतं फौजी? कारण तुम्ही पण बघितला असेल तो व्हिडिओ.
नाही नाही, लय खूप वाईट वाटलं आणि असं वाट- वाटत होतं की त्या ह्याच्यातून तो कधी लवकर बरा होतो आणि असं कधी आपल्याला मैदानात बघायला भेटतो. आणि ते आज आपल्याला मैदानात बघायला भेटला आणि एक नंबर केला त्यानं. सगळ्या प्रेक्षकांना तो अजून आनंद मिळवून दिला त्यानं.
अनेक जणांना अंदाज होताच की बाबा ज्या टायमिंगला नीट होऊन मैदान दिसेल तेव्हा तो मैदान गाजवलं आणि त्यानं गाजवलं मैदान.
तो शंभर टक्के त्याच्याकडून प्रयत्न करतोच, कारण अं, लोकांचं जेवढं प्रेम आहे कोणालाच नाराज करत नाही आणि आज पण त्यानं ना- नाराज केलं कोणाला.
कारण आम्ही आता एवढे दिवस झाले मैदानात येत होतो, कुठे ते दुःखी होता तुम्ही, पण आज आनंद जास्त दिसतोय.
नाही, मैदानात असले की ती मजा येत नाही हो. मी तर तिकडे बघायला सुद्धा जात नाही, कोण सेमी आहे, को- कोण कुठला आहे नंदी काय आहे, बघायला सुद्धा जात नाही. बकासूर असला तर आवर्जून. आज तर आम्ही पाच जण असतो दररोज कामाला, आम्ही तिघच आहे. दोघांचे एवढे हाल झालेत तरी पण मी सगळं सोडून सेमीला आणि फायनलला गेलो,
म्हणजे कामातून वेळ काढून थोडा वेळ देवासाठी.
कारण देव आहे, आपलं प्रेम आहे त्याच्यावर. देव आहे तर आहेच.
असंच कायम सगळ्यांना आनंदी ठेव, तुमच्या कपाळाला अनेक वेळा गुलाल लागो ही शुभेच्छा.
धन्यवाद.